चला तर फ्रेंड्स, आपण फ्राईड राईस बनवूया. त्यासाठी मी 2 चमच तेल गरम केलेलं आहे आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे, 2 मोठे कांदे चिरलेले टाकलेले आहेत, थोडी शिमला मिरची, थोडेसे गाजर आणि 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून 2च टाकलेले आहे आणि चवीनुसार तिखट आणि मीठ टाकलेलं आहे आणि मोकळा केलेला भात टाकलेला आहे. तांदूळ कुकरला लावून भात बनवून घेतलेला आहे आणि थंडा करून त्याला मोकळा करून घेतलेला आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून चिरलेली पत्ताकोबी टाकलेली आहे. मला थोडंसं असं क्रंच पाहिजे राहते म्हणून मी पत्ताकोबी वरून टाकलेली आहे. थोडे सॉसेस टाकूया. टोमॅटो केचप टाकलेला आहे, थोडं विनेगर टाकलेलं आहे आणि थोडंसं सोया सॉस टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला पत्ताकोबी अशी आवडत नसेल तर तुम्ही भात टाकायच्या अगोदर पत्ताकोबी छान टाकून कडसून घेऊ शकता. तर आता हा 5 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे भात आणि शिजल्यानंतर त्यामध्ये आपण सांबार मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर थोडं आणखी तिखट पाहिजे असेल तर थोडीशी मिरेपूड टाकू शकता. आणि आता तयार आहे आपला फ्राईड राईस. वरून बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.